महायुती सरकारमधील सात मंत्र्यांच्या खाजगी सचिवांची नेमणूक अजूनही झालेली नाही, तर अनेक मंत्र्यांकडे विशेष कार्यकारी अधिकारी नेमलेले नाहीत. त्यामुळे मंत्री कार्यालयात काम करायचं कसं असा प्रश्न विचारत नाराज मंत्री असे अनेक प्रश्न उपस्थित करतायत. मुख्यमंत्री कार्यालयानं नियुक्ती नाकारलेल्या अधिकाऱ्यांना सामान्य प्रशासन विभागानं कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. त्यामुळे अनेक अधिकाऱ्यांची अडचण वाढली आहे. याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूया.
मंत्र्यांच्या खाजगी सचिवांच्या नेमणुकीचीही इतकी चर्चा याआधी कधी झाली नसेल. प्रत्येक मंत्र्याच्या दिमतीला आपल्या खात्याचा गाडा हाकण्यासाठी खाजगी सचिव, विशेष कार्यकारी अधिकारी आणि स्वीय सहाय्यक असतात. या ताफ्यातल्या काही अधिकाऱ्यांच्या एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीची चर्चा जास्त झाली. काहींची कीर्ती इतकी पसरली की त्यांना फिक्सर अशी ओळख मिळाली. अखेर मंत्र्यांची प्रतिमा चांगली राहावी म्हणून पहिल्यांदाच मुख्यमंत्री कार्यालयाने सगळ्या मंत्र्यांकडील अधिकाऱ्यांच्या नियुक्तीला चाळण लावली. त्यामुळे कोणताही अधिकारी नेमायचा असेल तर मुख्यमंत्री कार्यालयाची परवानगी असल्याशिवाय नेमता येणार नाही असे स्पष्ट आदेश देण्यात आले. अधिकारी वर्गाची अडचण तर झालीच, पण मंत्र्यांमध्ये सुद्धा नाराजी पाहायला मिळते.
काही मंत्र्यांचे पी एस नेमलेले नाही तरी पी एस म्हणून ते काम करतात. मधल्या काळात ज्या बदल्याचे काही विषय झाले तर हे पी एस, हे खाजगी सचिव, हे ओ एस डी यांनी कशा पद्धतीनं वागणूक केली, कशा पद्धतीनं कोणाला कुठं कुठं बोलवलेलं आणि काय काय मागितलेलं हे सुद्धा आमच्याजवळ हे आम्ही अधिवेशनात आणणार आहे. आणि मला वाटतं याची भनक सरकारला लागली असावी म्हणून अशा पद्धतीनं काही ओ एस डी आणि पी एस त्यांनी थांबवले असावे.
मला वाटतं मुख्यमंत्री कार्यालयाचं स्पष्टीकरण दे. मला वाटतं मुख्यमंत्री कार्यालयाचं स्पष्टीकरण दे.
मंत्र्यांनी नियुक्त केलेल्या खाजगी सचिवांना मुख्यमंत्र्यांनी याआधी नाकारलंय. त्यामुळे सात मंत्र्यांकडे अजूनही खाजगी सचिव दिलेले नाहीयेत. त्यामध्ये शिवसेनेचे गुलाबराव पाटील, उदय सामंत, संजय राठोड, शंभूराज देसाई तर भाजपचे गणेश नाईक आणि राष्ट्रवादीचे छगन भुजबळ तसंच दत्तात्रय भरणे यांचा समावेश आहे.
फिक्सर अधिकारी आहेत, फिक्सर पी I आहेत, त्यांना दिला जाणार नाही असं सांगितलं होतं. ते ज्यांच्याकडे काम करत होते ते फिक्सर मंत्री कोण आहेत याची यादी काही तेव्हा ही समोर आली नव्हती. आता हे फिक्सर मंत्री कोण आहेत हे समोर यावं आणि हे फिक्सर अधिक जे पीए ठेवल्या गेले होते हे का ठेवल्या गेले होते आणि त्यांनी काय काय फिक्स केलं याची माहिती ही जरूर प्रकाशात आली पाहिजे आणि त्या अनुषंगानं आम्ही निश्चित शोध घेऊ.
खाजगी सचिवांचा मुद्दा लांबच राहिला, मात्र अनेक मंत्र्यांना जवळचे असलेले अधिकारी अजूनही मंत्री कार्यालयामध्ये तळ ठोकून आहेत. ज्या अधिकाऱ्यांची नियुक्ती मुख्यमंत्री कार्यालयाने नाकारली आहे ते अधिकारी गेले पाच ते सहा महिन्यांपासून मंत्री कार्यालयातच आहेत. त्यामुळे या सगळ्याच तेहतीस अधिकाऱ्यांना सामान्य प्रशासन विभागाने कारणे दाखवा नोटीस धाडली आहे. या नोटीशीला आठ दिवसात उत्तर द्यायचं आहे. त्यामुळे यापैकी अनेक अधिकाऱ्यांनी मूळ विभागात जायला सुरुवात केली आहे.
निधी वाटपावरून महायुतीमध्ये आधीच नाराजी नाट्य सुरू आहे. त्यामध्ये अनेक मंत्र्यांचे खाजगी सचिव आणि ओएसडी यांची नेमणूक झालेली नाही. त्यामुळे विशेषतः राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती नाराजी पाहायला मिळते. त्यामुळे महायुती सरकार म्हणून मुख्यमंत्र्यांची आणखी डोकेदुखी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.
खाजगी सचिव आणि अधिकाऱ्यांबद्दल सरकार जागरूक आहे ही चांगली गोष्ट आहे. मात्र या निमित्ताने मंत्री कसेही चालतील, स्टाफ मात्र चारित्र्य संपन्न, निष्कलंक हवा हे सरकारचं नवं धोरण सुद्धा समोर येत आहे.
सरकार स्थापन होऊन आता जवळपास सहा महिने झालेले आहेत, सहा तो सात महिने झालेले आहेत. अशा वेळेला कर्मचारी नसतील त्यांच्यासोबत तर ते कसं काम करतायत हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. आणि समजा त्यांनी जर नियुक्ती नसताना कर्मचारी कार्यालयात ठेवले असतील आणि त्यांना जर आता मूळ विभागात परत जा अशा सूचना दिल्या असतील तर एवढे महिने त्यांनी काम केलं त्याचं ने त्यांचं वेतन कसं निघणार, कुठून निघणार याचा सुद्धा खुलासा होणं आवश्यक आहे.
मुख्यमंत्री फडणवीसांनी हा मुद्दा याआधीच झटकून टाकलाय.
पी एस आणि ओ एस डी नेमण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्याचाच आहे. त्याचा प्रस्ताव मंत्री मुख्यमंत्र्याकडे पाठवतात आणि मुख्यमंत्री त्याच्यावर अंतिम निर्णय करतात. हे काही नव्याने होत नाही. मी कॅबिनेटमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं, तुम्हाला पाहिजे ती नावं पाठवा, पण त्या नावांमध्ये ज्यांची नावं फिक्सर म्हणून, ज्यांची नावं चुकीच्या कामामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांना मी मान्यता देणार नाही. आत्तापर्यंत माझ्याकडे एकशे पंचवीसच्या जवळपास नावं आली, त्यातली एकशे नऊ नावं मी क्लिअर केलेली आहेत.
महायुती सरकारमध्ये एकीकडे निधीवरून वादावादी सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी कितीही झटकलं तरी खाजगी सचिव आणि इतर अधिकाऱ्यांची नेमणूक सुद्धा वादाचा विषय ठरतेय. राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या मंत्र्यांची वाढती नाराजी लक्षात घेता महायुती सरकारसमोरची डोकेदुखी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. राजू सोनावणे, एबीपी माझा, मुंबई.